सुरेश रामदास गायकवाड, ज्येष्ठ समाजसेवक. माझा विषय आहे ई व्ही एम मशीन व अन्य चुकीच्या धोरणावर बंदी आणून भारतीय संविधानाचा मुख्य पाया व आधारस्तंभ म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांच्या संकल्पनेतील दलितांचा स्वतंत्र मतदारसंघ व अन्य संकल्पना लागू करून धर्मनिरपेक्ष भारतीय संविधान जिवंत ठेवण्याची शेवटची लढाई जिंकण्याकरिता माननीय महामहिम राष्ट्रपती व माननीय सरन्यायाधीश महोदय यांच्या वतीने माननीय मुख्य निवडणूक आयुक्त व संबंधित खात्याला त्वरित आदेश देण्याबाबत व प्रस्तुत प्रकरणी मीडियाच्या वतीने सतत वृत्त प्रसिद्ध करण्याबाबत देशातील सर्व जनतेच्या वतीने जागरूक व सतत एकत्र व संघटित होऊन संविधानाला पुन्हा जीवदान देण्याकरिता डॉक्टर बाबासाहेबांची मुख्य व प्रत्येक संकल्पना लागू करण्याबाबत सतत आवाज उठवूया व जाब विचारूया व प्रस्तुत प्रकरणी ठोस निर्णय घेणाऱ्या राजकीय पक्षाच्या वज्रमुठीवर दृढ विश्वास ठेवून लोकसभेच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने व बहुसंख्येने विजय करून संविधानाची शेवटची लढाई संविधानाची शेवटची लढाई जिंकूया. प्रस्तुत प्रकरणी सतत आवाज उठवणारे ज्येष्ठ समाजसेवक गायकवाड यांच्या वतीने विनम्र आवाहन आहे. जातीयता, सामाजिक, धार्मिक, आर्थिक व राजकीय विषमता, बेकारी, महागाई, उपासमारी, अन्याय, अत्याचार, नैसर्गिक आपत्ती, पाण्याचा प्रश्न, गुन्हेगारी, भ्रष्टाचार, नक्षलवाद, घुसखोरी, आतंकवाद व हुकुमशाहीसारख्या धोरणाने साऱ्या देशात अशांतता नांदत आहे. स्वपायदनरूपी अशाच प्रकारच्या चुकीच्या धोरणामुळे हजारो वर्ष शूद्र व अतिशूद्रतेच्या अत्यंत हीन दर्जाची जातीयता, धार्मिक, सामाजिक, आर्थिक व राजकीय विषमता लादण्यात आल्याने शेकडो वर्ष भारत देश गुलाम झाल्याचे ज्वलंत प्रमाण आहे. प्रत्येक व्यक्तीला बोलण्याचे स्वातंत्र्य, मतदान करण्याचा अधिकार तसेच एखाद्या महासागराप्रमाणे अथांग व विशाल दूरदृष्टी, न्याय, अधिकार व हक्क मिळवून देणाऱ्या जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या भारतीय संविधानाला मुख्य पाया व आधारस्तंभ म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांच्या संकल्पनेतील दलितांचा स्वतंत्र मतदारसंघावर आजही कायमची बंदी आणून संविधानाचा गाभा व ढाचा काढून घेण्यात आल्याचे जाणवत आहे. भारतीय संविधानाची जिवंतपणीच हत्या करण्यात आल्याने नावासाठी व देखाव्याकरिता मर्यादित संविधान जिवंत असल्याचे दिसून येत आहे. सरकारच्या वतीने सतत संशोधन करण्यात आले तर डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रत्येक व मुख्य संकल्पनेवर संविधान जिवंत असल्याचे जाणवेल. तरी प्रस्तुतच्या संकल्पना व संविधानाचा मुख्य पाया व आधारस्तंभ म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांच्या संकल्पनेतील दलितांचा स्वतंत्र मतदारसंघ जोपर्यंत लागू करण्यात येत नाही तोपर्यंत प्रस्तुतच्या कायमच्या संकटावर कधीच नियंत्रण येणार नसल्याचे दिसून येईल. या काळातही संविधान जिवंत ठेवण्याकरिता सरकार व मीडियाला पुन्हा सर्व प्रकारे अपयश आले आहे. त्यामुळे देशाचे अस्तित्व पुन्हा अंधारात आल्या आल्याने त्या दुष् त्याचे दुष्परिणाम तशी जनता भोगत आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या अनेक व मुख्य संकल्पनेवर आजही कायमची बंदी आणून ठेकेदारी, खाजगीकरण, जागतिकीकरण, माहितीचा अधिकार, Janlokpal, E V M machine, E D, electoral bond व अन्य चुकीचे धोरण लागू करून भारतीय संविधानाची दूरदृष्टी, न्याय, अधिकार, हक्काचे अधिकार काढून घेण्यात आल्याने भारताची सर्व प्रकारे लुटमार होत आहे. देशातील उद्योगपती व भांडवलदार दिवसेंदिवस सर्व प्रकारे मालामाल व श्रीमंत होण्याच्या प्रमाणात वाढ झाल्याचे जाणवत आहे. देशातील काही विशिष्ट जाती धर्मातील ठराविक व त्यांच्या मर्जीतील व हितसंबंधातील व्यक्ती, उद्योगपती व भांडवलदार यांच्यासाठीच भारतीय संविधान पुन्हा नवीन निर्माण केले की काय असेच दिसून येत आहे. त्यामुळे उद्योगपती व भांडवलदार यांच्या इशाऱ्यावर चालणारे व हुकूमत गाजवणारे सरकार निर्माण केल्याचे जाणवत आहे. देशात संविधान, लोकशाही, कायदा व सुव्यवस्था नसल्याचे दिसून येत आहे. परिणामी आपण हुकुमशाहीकडे जात आहोत. तेव्हा देशवासियांनो, उठा, आता जागे व्हा, ही वेळ लढण्याची आहे. देश दिवसेंदिवस सर्व प्रकारे कर्जबाजारी होऊन व हजारो वर्ष मागे गेल्याने जनतेला पुन्हा गुलामगिरीतच मरण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे सरकारच्या वतीने जनतेच्या विकासाकरिता प्रत्येक योजनेवर युद्ध पातळीवर किती करोड अब्ज रुपये खर्च करण्यात आले तरी ते व्यर्थ फुकटच गेल्याचे दिसून येत आहे. किशोरवयात देशाची भावी पिढी व्यसनाधीन, गुन्हेगारी, व्यभिचार, बलात्कार, आत्महत्या घटनेचा आलेख वाढत आहे. तसेच देशात मोर्चा, आंदोलन व उपोषण करण्याच्या प्रमाणात सतत वाढ झाली आहे. तरी प्रामाणिकपणे दूरदृष्टी, न्याय, अधिकार, हक्क मिळत नसल्याने देशाची भावी पिढी व जनतेला सतत पश्चाताप करण्याची वेळ येऊन सर्व प्रकारे असुरक्षित, भयभीत, दिशाहीन व भारतीय संविधानाच्या अधिकाराने प्रत्येक व्यक्ती, संस्था व संघटनेने व मंडळाने स्वतंत्रपणे काम करावे. परंतु भारतीय संविधानाची शेवटची लढाई जिंकण्याकरिता या लोकसभे या लोकसभेच्या निवडणुकीत फुटाफुटीच्या राजकारणाला बळी न पडता व कुणावर विश्वास न ठेवता भारतीय संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रत्येक संकल्पना व भारतीय संविधानावर दृढ दृढ विश्वास ठेवूया व संविधानाची शेवटची लढाई जिंकण्याकरिता व शेवटची लढाई जिंकूया व याकरता आपण सर्वांनी एकत्र संघटित होऊन येणाऱ्या राजकीय पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय निवडून देण्यात यावे अशी या समाजसेवकाच्या वतीने विनम्र आवाहन आहे. लोकसभेच्या निवडणुकीत येणे आवश्यक आहे किंवा नाही याच्या मीडियाच्या मीडियाच्या वतीने पुन्हा पुन्हा विचार करणे आवश्यक आहे. जय महाराष्ट्र, जय भारत, जय भारतीय संविधान, जय भीम.